अकोले तालुक्यातील निंब्रळ येथील अंबिका माता मंदिराचा कलशारोहण सोहळा मोठ्या थाटामाटात आणि मंगलमय वातावरणात संपन्न झालाय. अंबिका देवीची कृपादृष्टी संपूर्ण तालुक्यावर असून देवीने सर्वांवरील दुष्काळाचे सावट दूर करावे आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवावा असे साकडे आमदार वैभव पिचड यांनी निंब्रळ येथील अंबिका मातेला घातले.
विनंती करण्यात येते की काल जी लाईन दिली होती तशी लाईन करायची आहे. कार्यक्रमाला उशीर होतोय.
यावेळी आमदार वैभव पिचड आणि त्यांच्या पत्नी पूनम पिचड यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली. पादुका, कासव, वाघ, कलश यांची मृदुंग, टाळ तसेच जयघोषाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेलेल्या लेकी आणि त्यांच्याबरोबर जावयांनी उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात देणगी दिली.
आई अंबिका मातेची कृपादृष्टी ज्या पद्धतीने या संपूर्ण तालुक्यावरती आहे आणि जी जी इच्छा या ठिकाणी येतोय माणूस इच्छा व्यक्त केल्यानंतर आई त्या पद्धतीने संपूर्ण आमचे मुंबईकर देखील खऱ्या अर्थाने या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि ज्या ज्या वेळेस या ठिकाणी मुंबईकर सर्व भाविक मंडळी येतात, या दर्शनासाठी येतात. गायकर साहेबांनी सांगितलं पूर्वीच्या काळी जत्रेच्या निमित्ताने या ठिकाणी आले का 3-3 4-4 दिवस थांबायचे आणि गायकर साहेब कदाचित आई जगदंबेचा आपल्या सर्वांवरती आशीर्वाद आहेत म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या उच्च पदावरती आपण सर्वजण बसलेलो आहोत. आणि आई जगदंबेच्या कृपेने ज्यावेळेस बसलेला असताना यशवंतराव आपण या ठिकाणी एक इच्छा व्यक्त केली, अजूनही काही निधी कमी पडतोय. मला वाटत नाही त्या ठिकाणी आई जगदंबा कुठं कमी पडून देईल, कारण की आपण सर्व देणारे निमित्त आहोत आणि करून घेण्याचं खऱ्या अर्थाने काम जे आहे आई जगदंबा आपल्या हातून खऱ्या अर्थाने काम करून घेतं, त्याचं साक्षात जिवंत रूप आपल्या समोर या ठिकाणी आहे की एवढं मोठं भव्य दिव्य मंदिर तालुक्यामधलं सर्वात मोठं आणि अतिशय उत्कृष्ट अतिशय देखणं मंदिर या ठिकाणी कुठं पाहायचं जर झालं तर निमरचं नाव घेतल्याशिवाय या ठिकाणी पुढे जाता येणार नाही, हे खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. ज्यावेळेस आपण बघतोय की अनेक दृष्टिकोनातून ज्या ज्या वेळेस आई जगदंबेची कृपा घेऊन खऱ्या अर्थाने आशीर्वाद घेऊन पुढे जात असताना निश्चितपणाने आपण निधी मागताय, निधी देण्याचं काम खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांकडून होईल, ते कुठेही कमी पडून देणार नाही हे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. परंतु त्याचबरोबरीने ज्यावेळेस आपण बघतोय की अतिशय चांगलं काम या ठिकाणी चालू आहे, परंतु आज या ठिकाणी आम्ही बघतोय की एक तालुक्यावर नव्हे तर राज्यावरती एक दुष्काळाचं संकट या ठिकाणी आलेलं आहे. आई जगदंबे कृपा या ठिकाणी चरणी प्रार्थना हीच करतो का जे दुष्काळाचं संकट या ठिकाणी आलेलं आहे हे दुष्काळाचं संकट या ठिकाणी दूर व्हावं. इथून पुढच्या कालखंडामध्ये कुठल्याही आणि कधीही या ठिकाणी या राज्यावरती दुष्काळाचं संकट येऊ देऊ नये, जेणेकरून या ठिकाणी जो काही आमचा शेतकरी राजा आहे, शेतकरी राजा म्हणायला झालोय, परंतु गेल्या काही दिवसापासून शेतकरी अतिशय खऱ्या अर्थाने अनेक आर्थिक विवंचनात अडकलेला आपल्याला सर्वांना पाहायला भेटतोय.
आई जगदंबे चरणी हीच प्रार्थना करतो, दुष्काळ संकट कधीही या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्यावरती किंवा या राज्यावर येऊ देऊ नये, ही या ठिकाणी लीन होऊन या ठिकाणी प्रार्थना करतो. शेतकऱ्यांवरती आलेलं जे काही संकट आहे हे देखील खऱ्या अर्थाने दूर झालं पाहिजे, ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आई जगदंबेच्या कृपाआशीर्वादाने सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जीवन लाभो, हीच पुन्हा एकदा आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
माणसं असतील, गावाच्या बाहेरची माणसं असतील, त्यामध्ये विशेषतः उद्योजक आदरणीय माणिक शेठ डावरे असतील, आदरणीय रवींद्र डावरे आबाळे असतील, त्याच्यानंतर कैलासवासी शिवाजीराव शेटे असतील, या सगळ्या माणसांनी मोठी मदत देऊन या मंदिराचा जीर्णोद्धार आपण सगळ्यांनी पूर्ण केला आहे. पण हे सगळं काम करत असताना या तालुक्याचे लोकनेते आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांनी त्यांच्या आमदार निधीतले 10 लाख रुपये या सभा मंडपासाठी या मंदिराचे दिले आणि त्यानंतर 2014ला या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार वैभवरावजी पिचड साहेब हे तालुक्याचे आमदार झाले आणि त्यानंतर अंबिका माता देवस्थान ट्रस्टचा समावेश हा तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमामध्ये आदरणीय आमदार साहेबांनी केला आणि त्यानंतर या परिसराचा पूर्णपणे कायापालट झालाय. सुरुवातीच्या काळामध्ये आदरणीय आमदार साहेब आपण 25 लाख रुपये भक्त निवासासाठी दिले. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी असणारे कठाड्याचं बांधकाम असेल आणि ही ग्रीनिंग असेल याच्यासाठी 35 लाख रुपये दिलेत. म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणाचं योगदान आपण या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपण दिलंय. पिचड कुटुंबानं निंबळ गाव हे स्वतःचं गाव म्हणून कायमच या गावाला जवळ घेण्याचं काम केलंय आणि विकासाच्या गंगेमध्ये या गावामध्ये अतिशय मोठी भागीदारी आपण सगळ्यांनी केली.
यावेळी आमदार वैभव पिचड, राजूरच्या सरपंच हेमलता पिचड, अगस्तीचे उपाध्यक्ष सीताराम गायकर, संचालक मीनानाथ पांडे, प्रकाश मालुंजकर, अशोक देशमुख, अशोक आरोटे, सुरेश गडाख, गोरख मालुंजकर आदींसह मुंबई, पुणे, नगर येथून आलेल्या गावकऱ्यांसह सर्व ग्रामस्थ तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्रीनिवास रेणुकादास, MY NEWS, Akole.